अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या एकोणावीस एप्रिल शुक्रवार, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण उद्या आहे चैत्र महिन्यातील पहिली एकादशी. बघा, संपूर्ण चैत्र महिना हा उपासना करण्यासाठी, व्रतवैकल्य करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, चैत्र महिना हा स्नानासाठी आणि दानासाठीही तितकाच विशेष महत्त्वाचा असतो. खरं तर चैत्र महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजे चैत्र महिन्याच्या पहिल्याच दिवशी गुढीपाडव्याचा सण आपण साजरा करतो. या गुढीपाडव्यापासून नवरात्रीची स्थापना होते. तर नवव्या दिवशी म्हणजे रामनवमीच्या दिवशी नवरात्र जी आहे ती नवरात्र समाप्त होत असते. बघा, <clears throat> हा जो महिना आहे तो कुलदेवीची उपासना करण्यासाठीही तितकाच विशेष असतो. आता या दिवशी आपल्याला दररोज जरी काही सेवा किंवा काही उपाय करणं शक्य नसले तरी जेव्हा विशेष तिथी आणि विशेष मिती असते ना, या दिवशी तरी आपल्याला काही विशेष उपाय करायचे आहेत, कारण हे उपाय आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये लाखो पटीने लाभ देत असतात. यातीलच एक अत्यंत प्रभावी असणारा उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उद्या चैत्र महिन्यातील पहिली एकादशी, या एकादशीच्या दिवशी या एका झाडाचं मूळ किंवा ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायची आहे, जी वस्तू उद्याच्या दिवशी तुमच्या घरात आल्याने त्या वस्तूसोबत तुमच्या घरात अखंड लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर यांची प्राप्ती होईल, घरातील जे वातावरण आहे हे सुखाचं आनंदाचं होईल, घरामध्ये न येणारा पैसा जो आहे तो पैसा यायला लागेल, धनप्राप्तीचे जे मार्ग आहे ते सर्व मार्ग तुमच्या आयुष्यात खुले होत जातील. बघा, ही एक वस्तू तुमच्या घरात स्थापित असल्याने किंवा ही एक वस्तू तुमच्या घरात अखंड असल्याने तुमच्या घराची, तुमच्या पतीची आणि तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. वाईट शक्तींपासून सदैव तुमच्या घराचं संरक्षण होत राहील. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळीच अगदी सकाळी दहाच्या आतमध्ये किंवा जर सायंकाळी करणार असाल तर मग पाचच्या पुढे, म्हणजे दिवसभरात खरं तर कधीही तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, पण सकाळी दहाच्या आतमधला जो वेळ असतो तो अत्यंत शुभ असतो आणि संध्याकाळी पाचच्या पुढे प्रदोष समय म्हणजे पाच साडेपाच नंतर ते साडेसातच्या दरम्यानचा जो काळ आहे तो अत्यंत सात्विक असतो, म्हणून या वेळात केला तर अत्यंत उत्तम. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक कमळ बीज.
कुठेही जिथे पूजेचं साहित्य भेटतं त्यांना फक्त सांगा की आम्हाला कमळगट्टा मणी द्या किंवा आम्हाला कमळ बीज द्या, ते तुम्हाला सहज देतील. बघा उद्याच्या दिवशी हे कमळ बीज तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे. बघा <clears throat> एकादशीचे जे व्रत आहे हे भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे, ठीक आहे. आणि जेव्हा आपण भगवान श्रीहरी विष्णूंसाठी हे व्रत धरतो त्या घरात जेव्हा माता लक्ष्मीचीही आराधना केली जाते, म्हणजे ज्या घरात भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी ही अखंड स्थिर असते. उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही कमळगट्ट्याचा मणी तुमच्या घरात आणाल तर त्या कमळगट्ट्याच्या मण्यासोबत तुमच्या घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल आणि जिथे लक्ष्मी असते तिथे भगवान श्री विष्णू असतात आणि असतात. बघा आपण बऱ्याच वेळा देवघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती ठेवतो, भगवान श्री विष्णूंची मूर्ती ठेवतो, श्रीयंत्र ठेवतो, टाक ठेवतो, सगळं ठेवतो, पण त्यांचं आसन ठेवायला विसरतो. कमळ जे आहे, कमळाचं फूल असेल, कमळगट्टा मणी असेल किंवा कमळाचं बीज असेल, हे खरं तर माता लक्ष्मीचं आसन आहे. जोपर्यंत घरात हे आसन नसतं ना तो घरात तोपर्यंत घरात लक्ष्मी स्थिर नसते आणि लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपल्या घरात माता लक्ष्मीचं आसन असणं खूप आवश्यक असतं. आता उद्या शुक्रवार माता लक्ष्मी समर माता सॉरी माता लक्ष्मीसाठी समर्पित असणारा वार आणि त्यासोबत आलेली ही एकादशी म्हणजे अत्यंत विशेष योग आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी कमळगट्ट्याचा एक मणी तुम्हाला तुमच्या घरात आणायचा आहे. आणल्यानंतर तो एका ताम्हणामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे, त्याच्यावरती थोडंसं दूध घालायचं आहे, पंचामृत असेल तर ते घालायचं आहे, थोडं पाणी घालायचं आहे आणि या मण्याला स्वच्छ सुंदर एक अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक मोठं प्लेट घ्यायचं आहे, या प्लेटमध्ये थोडे तांदूळ घालायचे आहेत आणि तां तांदळाच्या वरती हा मणी ठेवायचा आहे, ठीक आहे. याच्यानंतर या मण्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, वरून थोड्या अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल ठेवायचं आहे, धूप दीप असं सगळं काही तुम्हाला त्याला अर्पण करायचं आहे. एका वाटीमध्ये साखर किंवा गुळाचा खडा ठेवायचा आहे, तोही तुम्हाला त्या कमळगट्ट्याच्या माळेला एक नैवेद्य स्वरूप तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला सात तुळशीची पानं घ्यायची आहेत. आपल्या घरामध्ये जी तुळशी माता असते तिची सात पानं घ्यायची आहेत. आता समजा तुम्हाला तुळशीची पानं मिळणं खरं तर अशक्यच आहे, जिथे फुल आहार भेटतात त्यांच्याकडून तुम्ही घेतली तर उत्तम. पण बघा एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पानं तोडत नाहीत, मग कुठली पानं घ्यायची तर तुमच्या तुळशीच्या खालीच गळलेली जी पानं असतील, आजूबाजूला अजून कोणाकडे तुळस असेल त्यांच्याकडे जाऊन बघा, जी खाली तुळशीच्या पडलेली पानं असतात ना तीच पानं उचलायची आहेत, पान तोडायचं नाही, खाली गळलेली पानं उचलायची आहेत. मग तुम्हाला एक पान भेटलं तर एक घ्या, दोन भेटलं तर दोन घ्या, सात पानं भेटली तर तुमच्यासारखं नशिबवान कुणी नसेल, पण नाहीच भेटली तर एक दोन जी काय पानं भेटतील ती तुम्हाला उचलायची आहेत, ठीक आहे. आता ही पानं घेतल्यानंतर यांच्यावरतीही थोडंसं दूध पाणी घालायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हातावरती एक पान घ्यायचं, इच्छित मनोकामना व्यक्त करायची, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचा, एक वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि हे पान त्या कमळगट्ट्याच्या माने मा कमळगट्ट्याचा जो मणी आहे त्याच्या बाजूला ठेवून द्यायचं.
पुन्हा दुसरं तुळशीचं पान घ्यायचं, पुन्हा इच्छित मनोकामना व्यक्त करायची, पुन्हा गायत्री मंत्र विष्णू सहस्रनाम म्हणायचा आणि ते पान जे आहे ते तुम्हाला त्या मण्याच्या बाजूला किंवा त्या मण्यावरती ठेवून द्यायचं. अशी सातीच्या साती पाने अभिमंत्रित करायची आणि सातही पानं जी आहेत ती तुम्हाला त्या कमळगट्ट्याचं जे मणी आहे त्याच्यावरती अर्पण करायचे आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक छोटासा सफेद रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हा जो मणी आहे आणि त्याच्यासोबत घातलेली ही सात जी तुळशीची पानं आहेत ह्या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्याला घट्ट गाठ मारायची आहे आणि त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. आता ही जी तयार झालेली पोटली आहे ही आपल्या घराच्या आतील उत्तर दिशेला लावायची आहे. घराचा जो आतला भाग असेल या आतल्या भागाला जिथे उत्तर दिशा असेल मग तिथे कपाट असेल तर कपाटावरती ठेवा. उत्तर दिशेला समजा तुमचं फ्रीज असेल तर फ्रीजच्या वरती ठेवा. उत्तर दिशेला मोकळी जागा असेल, एखादी चूक असेल किंवा काहीतरी असं अटकवण्यासाठी असेल तर तिथे अटकवून ठेवला तरीही चालेल. उत्तर दिशा ही धनाची दिशा असते. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा असते. बघा, तुळशीचं पान जे भगवान श्रीहरी विष्णूंचं सर्वात प्रिय मानलं जातं, जिला तुळशी मातेला भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी मानली जाते. जेव्हा तुम्ही कमळगट्ट्याचा मणी घ्याल जे माता लक्ष्मी स्वरूप आहे आणि जेव्हा तुळशीचं पान तुम्ही घ्याल जे भगवान श्री विष्णू स्वरूप आहे, या दोन्ही गोष्टी जेव्हा तुम्ही एकत्रित ठेवाल तेव्हा तुमच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांची एकत्रित कृपा राहील. ज्या घरात या दोघांची एकत्रित कृपा असते ना त्या घरात अखंड लक्ष्मी स्थिर असते, त्या घराची भरभराट होत राहते, त्या घरात सदैव यशाची प्राप्ती असते, त्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी असते. आता हे किती दिवस ठेवायचं तर पुढची एकादशी येईपर्यंत तसंच ठेवायचं, काहीही करायचं नाही. हे उत्तर दिशेला असंच ठेवून द्यायचं. पुढची एकादशी जेव्हा येईल त्या एका म्हणजे पंधरा दिवसातून पुढची जेव्हा एकादशी येईल तेव्हा ते काढायचं, त्यामध्ये घातलेली तुळशीची पानं ही त्याच तुळशीच्या जवळ किंवा आजूबाजूला कुठलं एखादं झाड असेल त्याच्या खाली टाकून द्यायची. कमळगट्ट्याचा मणी पुन्हा अभिमंत्रित करायचा अभिषेक घालून आणि पुन्हा सात तुळशीची पानं घ्यायची आणि सांगितल्या पद्धतीने सेम उपाय करायचा. असं कंटिन्यू करत चला. बघा, दिवस बदलायला लागतील, नशीब बदलायला लागतील, इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.